नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS. खानापूर-आटपाडी मतदारसंघासाठी सर्वच नेत्यांनी आमदारकी मिळवण्यासाठी मॅरेथॉन दौरे सुरू केले आहेत. युवा नेते सुहास बाबर, युवा नेते वैभव पाटील, युवा नेते ब्रह्मानंद पडळकर, युवा नेते जितेश कदम यांनी आत्तापासूनच वातावरण तापवलंय. सुहास बाबर हेच विधानसभेला उमेदवार असणार आहेत, तर विरोधात अजितदादा पवार यांच्या गटात नुकताच प्रवेश केलेले वैभव पाटील यांनीही विधानसभेचा चंग बांधलाय. यावेळेस विधानसभा लढवायची व ती जिंकायचीच हा पाटील कुटुंबियांनी चंग बांधलाय. तर यातच आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनीही मतदारसंघात जोरदार एंट्री मारली आहे. तर काँग्रेसचे युवा नेते जितेश कदम यांनीही ठिकठिकाणी विटा परिसरात छुप्या बैठका सुरू केल्याचे बोललं जात आहे. त्यामुळे येणारी खानापूर-आटपाडी विधानसभा जिल्ह्यात चर्चेची असणार आहे. प्रत्येकजण आपणच आमदार होणार आणि मीच या भागाचा विकास करू शकतो अशा पावित्र्यात असल्याचे दिसत आहे. या मतदारसंघात कायमच कडवी झुंज लागल्याचे चित्र आहे. याही वेळेस या मतदारसंघात प्रत्येकालाच लोकमत मिळवण्यासाठी झगडावे लागणार आहे हे मात्र नक्की. जनता या मतदारसंघात कोणाला आमदार म्हणून विधानसभेत पाठवते हे गुलदस्त्यातच आहे. Bureau report, seven star news.